नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हॉटेल सारखे साउथ इंडियन स्टाइल सांबार. हे सांबार इडली, डोसा, उत्तप्पा, आप्पे या सर्व डिशसोबत बनवू शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, कुकरमध्ये घालून घेते आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आहेत. भोपळा घेतलेला आहे, लाल भोपळा अर्धी वाटी, 3 छोट्या आकाराची वांगी घेतलेली आहेत आणि शेवग्याची शेंग घेतलेली आहे. कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घालून घेते. शेवग्याची शेंग आता शिजवायची नाही आहे. 1 चम्मच तेल आणि पाव चम्मच हळद घालून घ्यायची आहे. तेल यासाठी घालायचं आहे कारण डाळ आणि भाज्या व्यवस्थित शिजल्या जातील. आता कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि कुकर थंड झाल्यानंतर उघडून पाहते तर छान अशी डाळ आपली शिजलेली आहे. पावभाजीचा मॅशर घेतलेला आहे आणि त्या मॅशरने डाळ व्यवस्थित अशी मॅश करून घ्यायची. असे केले की आपले सांबारसुद्धा छान असे तयार होते. 1 ग्लास पाणी घातलेला आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेले आहे. आता फोडणीची तयारी करून घेऊया. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 3 ते 4 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की 1 चम्मच मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की हिंग घालायचं आहे. 5 ते 7 कढीपत्त्याची पाने, बेडगी मिरची सुकलेली घालायची आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घातलेला आहे बारीक कट करून. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा छान ट्रान्सफर झाला की 1 टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आणि मसाले घालायचे आहेत. पाव चम्मच हळद, 2 चम्मच तिखट, 1 चम्मच बेडगी मिरचीची पावडर घातलेली आहे आणि 2 चम्मच सांबार मसाला घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि शेवग्याची शेंग इथे मी घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 5 मिनिटांसाठी झाकण मारून ठेवते. अधूनमधून हे सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर बुडाला लागू शकते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये शिजवलेली डाळ घालून घ्यायची आहे.
डाळसुद्धा मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामध्ये चिंचेचे पाणी घालून घेते. 5 ते 10 मिनटं चिंच कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती आणि त्याचे पाणी घालून घेतलेले आहे. इथे गरम पाणी घातलेलं आहे. 1 चम्मच सांबार मसाला वरून घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेते. गरम पाणी तुम्ही तुमच्या सांबारची कन्सिस्टन्सी पाहून त्यामध्ये घालू शकता. इथे झाकण न ठेवता सांबार 7 ते 8 मिनटं छान असे शिजवून घ्यायचे आहे, उकळी काढून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनटं झालेली आहेत आणि शेवग्याची शेंगसुद्धा छान अशी शिजलेली आहे. गॅस बंद करायचा आणि यावरती कोथिंबीर घालून घेते. इथे आपले सांबार, साउथ इंडियन सांबार तयार झालेलं आहे. हे सांबार इडली, डोसा, उत्तप्पा, आप्पे यासोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.